वनात नाच रे मोरा नाच.
मोरा अर्थात मयूर नृत्य. प्रिय गणेश भक्तांनो, भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर. निसर्गाने अनेकविध रंगांची कलाकुसर केली ती फक्त मयुरावरच. अशा या निसर्गाचं वरदान लाभलेल्या देखण्या मयुराचे लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच आकर्षण असते आणि या मयुराचे सौंदर्य खुलते ते मृग नक्षत्रामध्ये. पावसाची पहिली सर येताच आपला मोहक पिसारा फुलवून मयूर थुई थुई नाचायला लागतो. जणू काही निसर्गाला धन्यवादच देतो असे भासते आणि आपल्या सखीला पण जाणीव करून देतो की ग्रीष्म सरला, पर्जन्य आला, हिरवाईची शाल पांघरलेला निसर्ग बघ कसा प्रेमानं गीत गायला सुरुवात करतोय. आणि बरका गणेश भक्तांनो, आज हेच मयूर आपली कला सादर करणार आहेत. बघा, या पावसामुळे वातावरण किती उल्हासित झालंय. अहो, बालचमूंच्या आनंदाला तर पारावारच राहिला नाहीये. बघा कसे खेळतायत, दंगामस्ती करतायत. अहो, हे तर काहीच नाही, वृक्षवल्ली बहरल्या, त्यांच्या सानिध्यात माकडांच्या उड्या तर आपल्या बालपणाचीच आपल्याला जणू काही आठवण करून देतायत. या सर्वांच्या बागडण्यानी मोर तर फारच हुरळून गेलेत, थुई थुई नाचायला लागलेत, जणू काही निसर्गाला सादच घालतायत. एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि नेत्राचे पारणे फेडणाऱ्या मयूर नृत्याचा मनमुराद आनंद लुटा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी बीज देते टाळी, आता तुझी पाळी बीज देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार ठरली रे, झाडांची भिजली फिरली रे. पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात.